समोरच्या लिंबाच्या झाडावरती दोन पक्षी आहेत आणि त्या पक्षापैकी एक पक्षी आवाज काढतोय, वेगवेगळे आवाज काढतोय. मी आलो त्यावेळेस वेगळा आवाज काढत होता आणि आता वेगळा आवाज काढतोय. कदाचित तुम्हाला तो ऐकू येईल. त्या झाडीमध्ये लपल्यामुळं तुम्हाला ते दिसत नसतील, पण आवाज तर किमान तुम्ही ऐकू शकता. ऐकण्याचा प्रयत्न करा. असा आवाज काढणारा कुठला पक्षी आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवाज येतोय का ऐकायला? थोडीशी जरी चाहूल लागली की तो शांत होतो. बघा, पुन्हा ओरडला बघा. आता ज्या ओरडतायत त्या साळुंक्या आहेत आणि तो वेगळा पक्षी त्या झाडावर आल्यामुळं त्या गलका करतायत आणि त्यांच्या आवाजानं तो पक्षी त्या पक्ष्यानं आता आवाज थांबवला आहे त्याचा, पण तो इथेच आहे बसलेला.
त्याचा फोटो किंवा व्हिडिओ क्लिअर काढायची खूप इच्छा आहे, पण आता जास्त जवळही जाता येत नाही. जास्त जवळ गेलं तर तो उडून जाईल, मग आपल्याला आवाज पण ऐकता येणार नाही. त्याचे वेगवेगळे आवाज तुम्हाला ऐकवण्याची इच्छा आहे. आता जो ऐकत होता तुम्ही तो एकच आवाज होता. दुसऱ्या दोन आवाजात त्याचं ओरडणं राहिलेले. प्रतीक्षा आहे की लवकरच ते दुसरे दोन आवाज काढेल, म्हणून इथं मी ठाण मांडून खाली वावरामध्ये बसलो आहे. तुम्हाला तो पक्षी नाही दाखवता येणार, कारण त्या पाल्यामध्ये तो बसलेला आहे. किमान तुम्ही आवाज ऐकू शकता. त्यानं आता त्याचं संगीत ओरडणं, चिवचिवणं बंद केलं आहे. मी सध्या थांबतो. तो पुन्हा ओरडायला सुरुवात झाली की मी पुन्हा लाईव्ह येतो आणि तुम्हाला त्याचा आवाज आज दाखवल्याशिवाय जात नाही. थांबतो.